नमस्कार, मी Anjali, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. काय रे, अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील आणि स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आत्ता व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की अर्जंट असा व्हिडिओ म्हणजे कसं, तर असे कमेंट येतात ना त्याच्यासाठी. तर दोन तीन दिवस, दोन चार दिवस म्हणजे रविवारपासून मी काय व्हिडिओ माओ गप, तर रविवारपासून मी काय व्हिडिओ बनवले नव्हते, कारण माझे माझ्या ब बहिणी मोठी, थांबा एक मिनिट, थांब ना चंकी पांडे, थांब जरा. तर रविवारी माझी आई आली होती आणि माझ्या बहिणीच्या घरी गणपती आला होता, मग तिकडे गेलेलो आम्ही पनवेलला. तर तिकडूनच मग आईला घेऊन आली. मग आईसाठी वेळ द्यायलाच पाहिजे ना, त्याच्यासाठी मग कसं व्हिडिओ वगैरे बनवलं नाही आणि दुकानात वगैरे जावं लागतं ना त्याच्यासाठी. आणि बरं वाटलं पण त्याच्यानंतर मग कसं टाईम म्हणजे कसं कामात वेळ जातो ना आपला, त्यासाठी व्हिडिओ बनवायचे राहिले. तर उद्यापासून येतील व्हिडिओ, मला जसं म्हणजे वेळ भेटेल ना त्या वेळेत मी व्हिडिओ बनवेन. आणि वांग वांग कसे घालवायचे त्याच्यासाठी व्हिडिओ बनवणार आहे उद्याचा, उद्या किंवा परवा येईल असं आहे, तर तो नक्कीच बघा तुम्ही. आणि थोडे बसते, चार्जिंग पण संपत आले आणि बस त्याच्यासाठीच बोलले की थोडं म्हणजे सांगावं की व्हिडिओ का बनवत नाही. तर कमेंट होते की वांग कसे घालवायचे. माझ्या पण चेहऱ्यावर पहिले वांग आले होते, मग ते मी कसे घालवले. घरगुती उपचार पण असतात आणि आपल्या जेवण म्हणजे खाना खाणं असतं त्याच्यावर पण अवलंबून असतं. तर असं नाही की आपण म्हणजे बघा शॅम्पू साबण ह्या गोष्टी कशा आपल्या म्हणजे त्वचा क्लीन होण्यासाठी असतं, मग त्याच्यासाठी कसं शरीरात म्हणजे आपलं जे खाणं वगैरे असतं त्या रेमेडीज पण काम करतात आपल्या, पण त्याच्याबरोबर कसं आपलं खाणं पण चांगलं पाहिजे. त्याच्यासाठी मग मी उद्या व्हिडिओ बनवेन, उद्या किंवा परवा बनवेन. तर त्याच्यासाठी बोलले की अर्जंट व्हिडिओ बनवते आणि बस आता व्हिडिओ दोन तीन मिनटाचाच बनवला आहे आता, तेच सांगण्यासाठी. आणि आज कसे आई उद्या पुण्याला जाणार, मग आता बहिणीकडे गेली आई आणि मस्तपैकी मसाला वगैरे मस्त, म्हणजे घरात असं कोण असलं की कसं घर भरल्यासारखं वाटतं. आईने मस्तपैकी वाटण वगैरे बनवून दिलं आईचं, म्हणजे एकदम दुकानातून मी आली नाही काय म्हणजे एकदम सुगंध सुटला होता, म्हणजे आमचं कोकणी वाटण असतं ना, तर ते मस्त चिकन वगैरे बनवून दिलं मस्तपैकी मुलांना, म्हणजे मुलांना पण आणि त्यांना पण. आईच्या हातचं कोणाला आवडत नाही, मस्तपैकी एकदम. आणि त्याच्यानंतर साफसफाई वगैरे, भाजीपाला सगळं सगळं, म्हणजे आई म्हणजे प्रत्येकाच्या आईचं म्हणजे काय सांगायलाच नको. म्हणजे कसं बसून ज्या माणसाला म्हणजे कशी कामाची सवय असते ना, ती कशी माणसं, ज्या माणसाला कशी कामाची सवय असते ना ती माणसं कशी बसून राहू शकत नाही. आणि आता घर कसं आल्यानंतर खाली वाटते, कारण बघा मी आल्याशिवाय ती नाश्ता पण नाही करायची आणि सकाळ सकाळचा चहा प्यायचा मी, पण संध्याकाळची चहाची पण म्हणजे चहा मी आल्याशिवाय पण घ्यायची नाही. आणि आता घर कसं खाली खाली वाटते, कारण ते आता उद्या सकाळी पहाटे पहाटे भाची जाईल, मोठी भाची सोडायला तिला पुण्याला.
तर असं आहे. तर बस व्हिडिओ इथं संपवते. उद्या मात्र नक्की येईल व्हिडिओ, उद्या किंवा परवा. तर कंटिन्यू राहा आणि असेच सपोर्ट करा. तर चला भेटूया आता उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.